नमस्कार. हे मेडिटेशन सात दिवस रोज फक्त दहा मिनिटं करा, बघा तुमच्या जीवनामध्ये कसा सकारात्मक बदल घडतो ते. असं जर म्हटलं तर ते अतिशयोक्ती वाटू शकते, परंतु असं नाही आहे, कारण की हे मेडिटेशन आज जे आपण शिकणार आहोत ते केल्यानंतर सात दिवसामध्येच आपल्याला आपल्या जीवनामधला जो काही नकारात्मक भाग आहे त्याचं रूपांतर तुम्हाला सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्हमध्ये होताना दिसणार आहे. आणि ही गोष्ट तितकीच सत्य आहे, कारण की हे मेडिटेशन मला ज्यांनी शिकवलं त्या व्यक्तीने स्वतः हिमालयामध्ये राहून त्यांनी प्रॅक्टिस केली होती, ही हे मेडिटेशन शिकलेले होते आणि ते मेडिटेशन त्यांनी मला दुसरं तिसरं कुठे नाही तर साक्षात देव राष्ट्र किंवा देवभूमी ज्याला म्हटलं जातं ऋषिकेशला त्यांनी मला शिकवलेलं आहे. आणि खूप जास्त सकारात्मक परिणाम माझ्या जीवनामध्ये या मेडिटेशनच्या माध्यमातून झालेला आहे, जे आज तुमच्यासाठी मी सांगणार आहे देवाच्या आदेशावरून. कारण की आपण कोणच नसतो, देव ज्याप्रमाणे बुद्धी देतो त्याचप्रमाणे आपण बोलत असतो. देवाने आज्ञा दिली, देवाने बुद्धी दिली, म्हणून हे मेडिटेशन जे आहे आज तुमच्यापर्यंत येत आहे. आपल्या कुलदेवीला, गणपती बाप्पाला, भगवान शंकराला आणि ह्या विश्वामध्ये जेवढ्या देवता आहेत या सगळ्यांना नमस्कार करून आजचं मेडिटेशन आपल्याला करायचं आहे. तुम्ही देखील देवाचे आभार माना, कारण की ही अतिशय तपस्वी गोष्ट आपल्यापर्यंत आज आलेली आहे देवाच्या माध्यमातून आणि या मेडिटेशनच्या सिरीजच्या माध्यमातून. तर आपण आता सुरुवात करूया. आपल्या जीवनामध्ये असं वाटतं, असा एक फेज येतो आणि असं वाटतं की आता मला डिप्रेशन येईल किंवा मी एन्झायटीमध्ये आहे, तीव्र चिंता आहे किंवा जीवनात काही उरलंच नाही आहे माझ्या आणि कुठलेच मार्ग दिसत नाही आहे, असं ज्या वेळेला वाटतं त्यावेळेला दररोज दहा मिनटं फक्त हे मेडिटेशन करा. जास्त केलं तर खूपच छान आहे, पण आत्ता होतं असं की मेडिटेशन म्हटल्यानंतर लोकं म्हणतात की किती वेळ करायचं. एक सांगतो की तुम्हाला एखादी गोष्ट जेव्हा करायची असते ना तेव्हा वेळ मोजू नका. तुमची इंटेन्सिटी किती आहे, तुमची भावना किती आहे, त्यामुळे तीव्रता किती आहे, या गोष्टी तुम्ही विचार नक्की करा. नाहीतर किती वेळ करायचं आहे हे आपण म्हटलं तर त्याच्यातली तीव्रता निघून जाते आणि आपलं लक्ष जे आहे ते पूर्णपणे घड्याळाकडे जातं आणि वेळेकडे जात असतं. त्यामुळे जेवढं शक्य आहे अगदी एक मिनटं करा, पण ते पूर्ण तयारीने करा. दहा मिनटं करा, एक तास करा, पण पूर्ण तयारीने, मानसिक तयारी करून करा की हे मला करायचं आहे कोणासाठी, तर माझ्या स्वतःसाठी. तर आपण जे काही सप्तचक्र मेडिटेशन शिकलेलो आहे त्यामध्ये आपल्याला ओंकार करायचा आहे आणि ओंकार केल्यानंतर आपल्याला मणिपूर चक्र जे आहे त्याची साधना करायची आहे. सप्तचक्रापैकी मणिपूर चक्र जे आहे त्याचं ध्यान, त्याचं मेडिटेशन आपल्याला करायचं आहे. ओंकार आणि मणिपूर चक्र मेडिटेशन कसं करायचं हे आपल्या ह्या चॅनेलवरती आहे, ते नक्की तुम्ही पहा. आत्ता तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे आणि जे काही मेडिटेशन आपण करणार आहोत ते अतिशय प्रभावी आहे. लक्ष देऊन तुम्ही ऐका आणि पहा.
आपल्याला करायचं एक आहे की आपला डावा हात जो आहे तो आपल्या पोटावर ठेवायचा आहे आणि उजवा हात जो आहे तो आपल्या छातीवर ठेवायचा आहे. आणि ओंकार केल्यानंतर, मणिपूर चक्र मेडिटेशन केल्यानंतर आपल्याला आत्ता जी काही आपण क्रिया करणार आहोत ती क्रिया करायची आहे. जो मंत्र म्हणणार आहोत तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र नीट ऐका. रामं मनोहरं मनोहरं रामं, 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 रामं मनोहरं मनोहरं रामं. हा तसाच राहू द्यायचा. शंकराला, गणपती बाप्पाला, आपल्या कुलदेवीला, प्रभू रामचंद्रांना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनामध्ये जो काही अंधकार असेल तो निघून जाऊ दे. माझ्या आयुष्यामध्ये आत्ता ज्या काही अडचणी सुरू आहेत त्या सगळ्या निघून जाऊ दे. मला प्रसन्न वाटू दे, मला फ्रेश वाटू दे. नंतर एक चेहऱ्यावर स्माईल आणायचं हलकंसं आणि सांगायचं आहे, मला खूप उत्साही वाटतं आहे, मला खूप प्रसन्न वाटतं आहे, माझ्या जीवनातील समस्या निघून गेलेल्या आहेत, माझं सर्व कामांमध्ये लक्ष लागतं आहे. विद्यार्थ्यांनी सांगायचं की माझं अभ्यासामध्ये लक्ष लागतं आहे, मी जो अभ्यास केलेला आहे तो पूर्णपणे माझ्या लक्षात आहे, मी आनंदी आहे, मी आनंदी आहे, मी समाधानी आहे.
तुम्हाला जे काही सांगायचं असेल ते सांगायचं आहे. नंतर तळ हाताला तळात घासायचे, डोळ्यावर फिरवायचे, थोडा वेळ आपल्या तळहातांकडे पाहायचं आहे. असं हे अत्यंत महत्त्वाचं आणि ताबडतोब आपल्याला इन्स्टंट ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचं एनर्जी देणारं हे मेडिटेशन आहे. मेडिटेशनचा प्रवास जो आहे माझा हा खूप कमी वयामध्ये, कमी वेळेमध्ये सुरू झालेला होता आणि हळूहळू हळूहळू हा प्रवास जो आहे हा अगदी म्हणजे मला कधी कधी ह्या सगळ्या गोष्टी कल्पनावत वाटतं का हिमालयापर्यंत मला घेऊन गेला हा प्रवास. संपूर्ण भारत जवळपास फिरून झालं. अनेक संप्रदाय जे असतील ह्या संप्रदायांचा अभ्यास, त्याच्यामधले योगक्रिया, त्याच्यामध्ये मेडिटेशन, त्याच्यामध्ये ध्यानक्रिया ह्या अभ्यासाला मिळाल्या. आणि हा सगळा अभ्यास जो आहे, जसं देव मला सद्बुद्धी देईल आणि जेवढं मला ज्ञान आहे ते संपूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचवावं एवढीच फक्त एक माझी इच्छा होती आणि ती या यूट्यूबच्या माध्यमातून आज पूर्ण होते आहे. यातच मला खूप जास्त आनंद आहे, आम्हा सर्वांना आनंद आहे, कारण की मी एकटा नाही आहे. माझ्याबरोबर जेवढे म्हणून जे व्यक्ती काम करतात, चेहरा फक्त माझा दिसतो या ठिकाणी तुम्हाला, पण एक टीम आहे की हा व्हिडिओ कसा बनवायचा किंवा कशा प्रकारे एडिट करायचं, कशा प्रकारे थंबनेल जे असतं ते टाकायचं, कशा प्रकारे विषय निवडायचे, हे आमची एक टीम आहे आणि त्या टीमच्या माध्यमातूनच आम्ही तुमच्यासमोर हे सादर करत असतो. कारण की मला एकाने प्रश्न विचारला की तुम्ही आम्ही आम्ही बोलता म्हणजे नक्की काय, तर आम्ही म्हणजे माझी पूर्ण आमची पूर्ण टीम असं आपण म्हणूया. तर त्यांचे चेहरे तुम्हाला दिसत नसतील तरी त्यांचं योगदान खूप जास्त आहे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये. तर असं हे अत्यंत प्रभावी, अत्यंत आवश्यक आणि तितकंच महत्त्वाचं हे मेडिटेशन आहे. रामम मनोहरम मनोहरम रामम. आपल्या श्वासामध्ये एकदा का हे मंत्र बसले, श्वासाच्या लयीमध्ये ते मंत्र आपल्या उच्चारता आले तर आपल्या श्वासावरती आणि परिणामी आपल्या शरीरावरती उत्तम असं काम होतं आणि त्याचं फळ जे आहे ते खूप चांगलं आपल्याला मिळत असतं. नेहमीचा प्रश्न की हे कधी करायचं, तुम्ही कधीही करू शकता. फक्त एक नियम आहे का जेवणाच्या म्हणजे जेवल्यानंतर तुम्हाला ताबडतोब करायचं नाही आहे, जेवणाच्या अगोदर तुम्ही करा आणि जेवल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाने, एक तासाने, दीड तासाने हे तुम्ही करू शकता. पण अगदी पूर्ण पोट भरलेलं असताना तुम्ही हे क्रिया करू नका. आत्ता आपण मेडिटेशनच्या पलीकडे जाऊन क्रियेचा विचार करायला सुरुवात केलेली आहे आणि याच्यामध्ये एक प्रकार आहे ते म्हणजे सप्तचक्र शुद्धिक्रिया. सप्तचक्र शुद्धिक्रियाचे व्हिडिओ आपण लवकर सुरू करणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्ही जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा व्हिडिओ येणार आहे ह्या व्हिडिओनंतर. त्यानंतर सप्तचक्र जे आहेत त्याचं शुद्ध शुद्धिक्रिया कशी करायची ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर मग आपल्याला हे सप्तचक्र हीलर म्हणून काम करत असताना आपण आपल्याबरोबर इतरांच्या शरीरावर, इतरांवर कसं काम करू शकतो याचे एक तीन चार व्हिडिओ येतील आणि मग तुम्हाला जे काही प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला द्यायची आहे. आणि मग तुम्हाला हे सप्तचक्र हीलर नावाचं जे काही कोर्स आहे आपला याचं सर्टिफाईड सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या एकंदरीत छोटासा अभ्यासक्रम आहे तो असणार आहे. तर दोन दिवसामध्ये आपला व्हिडिओ येईल प्रश्नोत्तरांचा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते विचारा, जेवढं शक्य आहे किंवा जेवढे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि एवढंच नाही तर इथून पुढे अत्यंत महत्त्वाचे आणि आपल्या संपूर्ण शरीराचं, आपल्या संपूर्ण जीवनाचं, आपल्या कुटुंबाचं एकंदरीत उद्धार करणारे, आपल्याला डेव्हलप करणारे व्हिडिओज यापुढे येणार आहेत. ते सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हा व्हिडिओ जो आहे तो अधिकाधिक शेअर करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील याचा लाभ होईल आणि त्यांच्या जीवनामध्ये ताबडतोब फरक पडणार आहे, त्यांना देखील सकारात्मक वाटणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामं मनोहरं मनोहरं रामं रामं मनोहरं मनोहरं रामं. धन्यवाद.